अमरावती शहरातील शासकीय वसाहतीत कृत्रिम पाणी टंचाई, 4 कोटींचं बिल थकलं. अमरावती शहरातील चपराशीपुरा कमिशनर कॉलनी येथील शासकीय वसाहतींमध्ये राहणाऱ्या कुटुंबांची पाण्यासाठी भटकंती होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मागील एक महिन्यापासून येथील पाणीपुरवठा बंद आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता पाण्याचं 4 कोटी रुपयांचं देयक थकल्यानं पाणीपुरवठा बंद केल्याचं सांगण्यात आलं. परंतु येथे वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा 500 रुपये पाणीपट्टी स्वरूपात कपात होत असतानाही 4 कोटी रुपये थकीत कसे, असा प्रश्न या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून उपस्थित होत आहे.
मी प्रमोद सानप, कमिशनर कॉलनी, अमरावती. या कॉलनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वर्ग 4 ते वर्ग 3चे सर्वच कर्मचारी राहतात आणि आरोग्य विभाग, पोलीस विभागातले काही कर्मचारी आहे, PWDचेच नाही फक्त इथे, बाकी आदिवासी विभाग आहे, समाज कल्याणचे आहे, त्यानंतर काही शालेय शिक्षण विभागाचे कर्मचारी आहे, असे भरपूर MSCBचे आहे, कृषी विभागाचे पण आहे. तर असे भरपूर कर्मचारी इथं राहतात आणि पाण्याची समस्या सोडवायला पाहिजे. आणि 500 रुपये महिन्यानं काही 450 कोटी रुपये गव्हर्नमेंटचे वसूल होणार नाही. त्याच्यामुळं जे कोणी दोषी आहे त्याचा शोध घ्यायला पाहिजे आज रोजी तरी, कारण नेहमी नेहमी 4 कोटी राहिले, 4 कोटी राहिले, आता ते कधीचे आहे काय याचा अजूनही अधिकारी वर्ग माहिती देत नाही. तर त्यामुळे कोणावर तरी त्याची कारवाई व्हायला पाहिजे, त्याशिवाय ते 4 कोटी वसूल होणार नाही. आता आमच्यासारख्या लोकांवर कारवाई करून काय करणार आहे या गोष्टीसाठी? 500 रुपयानं ते वसूल होणार नाही, कधी होणार नाही भविष्यात नाही. 3 मेपासून इथं पाणी नाही आहे. आम्ही BNCच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही क्वार्टर सोडून जा. शासनानं जर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही निवासस्थानं बांधली आहे तर त्यांना मुख्यालयात राहणंच बंधनकारक आहे, जाणं येणं करण्यासाठी कोणी क्वार्टर वापरू शकत नाही. तर तरी ते अधिकारी म्हणतात क्वार्टर सोडून जा, हे त्यांचं बोलणंसुद्धा संयुक्तिक नाही. मला वाटते त्यांच्यावरसुद्धा शासनानं कुठेतरी कारवाईच करायला पाहिजे. एवढं सारं दुर्लक्ष करताना शासनाच्या कोट्यावधी निधीला एवढा सारा चुना लागत आहे, कुठेही मेंटेनन्स नाही, कर्मचाऱ्याचे पैसे कपात चालूच आहे, पाणी येवो नाही येवो ही कपात चालूच आहे अजूनही. आणि किती काही कपात केली तर 450 कोटी कुठं वसूल होणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं असे पाहिजे, यासाठी त्यांनी कुठे लक्ष द्यायला पाहिजे. मागणी आहे का आम्हाला तात्काळ पाणी मिळावं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याशिवाय काही होऊ शकत नाही.
या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करूनही एक महिन्यापासून शासकीय कर्मचाऱ्यांची कुटुंबे पाण्याविना तहानलेली आहेत. शासकीय कर्मचारी हे मुख्यालयाच्या ठिकाणी राहावेत यासाठी शहरातील चपराशीपुरा परिसरात कमिशनर कॉलनी येथे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी शासकीय वसाहती म्हणजेच क्वार्टर्स 1986मध्ये बांधण्यात आले होते. या वसाहतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, आरोग्य विभाग, कृषी विभाग तसेच इतर विविध शासकीय विभागातील वर्ग 3 व 4 मधील कर्मचाऱ्यांची कुटुंबे राहत आहेत.
या शासकीय वसाहतीच्या देखभालीची सर्व कामकाज हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. त्यामुळे या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा इमारत मेंटेनन्स तसे पाणीपट्टीच्या नावाने कपात केली जाते. परंतु मागील 35 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स झालेला नसल्यानं इमारती जीर्ण झाल्या आहेत. तर बांधकाम विभागाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचीही देयके भरली नाहीत. त्यामुळे जवळपास 4 कोटी रुपयांच्या थकबाकीमुळं अखेर मजीप्राने भर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शासकीय वसाहतींमधील पाणीपुरवठा बंद केला आहे. त्यामुळं मागील एक महिन्यापासून कर्मचाऱ्यांना पाण्याच्या गंभीर समस्येला सामोरे जावं लागत असून पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचं चित्र दिसत आहे. या संदर्भात संबंधित बांधकाम विभागाला तसंच जिल्हाधिकारी कार्यालयालाही वसाहतींमधील रहिवासी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी निवेदन देत पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. परंतु शासनानं त्याची दखल घेतली नाही. महिनाभरापासून पाणी बंद असल्यानं कर्मचारी याच परिसरात असलेल्या एका हातपंपावरून पाणी भरताना दिसले. परंतु या हातपंपाला येणारे पाणी गढूळ असल्यानं ते पिण्यायोग्य नाही. त्यामुळे पिण्याचे पाणी बाहेरून विकत घ्यावे लागत असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. वसाहतींसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली पाण्याची टाकीही जीर्ण झाली आहे. टाकीवर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या तुटल्यानं गेल्या कित्येक वर्षापासून या टाकीची स्वच्छताही झालेली नाही. त्यामुळं हा प्रश्न त्वरित निकाली काढावा असं क्वार्टरमधील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव चेतना कैलास वाडेकर, कमिशनर कॉलनीमध्ये राहते. आमचं पाणी एक महिना झाले बंद झालेलं आहे. आम्हाला हापशीवरून पाणी आणावं लागते आणि आमची समस्या एकच आहे, आमचं पाणी लवकरात लवकर जेवढं झालं तेवढं चालू करायचं. आम्ही पाण्याशिवाय जीवन जगू नाही शकत. आणि उन्हाळ्यात प्राण्याले पक्षीले पाणी देतात, हे जिवंत माणसाचं पाणी बंद केलं म्हणजे किती मोठी समस्या आहे आमची. ते आम्ही सरकारी नोकरीवाले लोक आहे, हे लोक नोकरीवर ड्युट्यावर जातात, मुलं शाळेत जातात, आम्ही पाणी भरावं, घरचे कामं करावं, ते व्यवस्थित पाणी भेटत नाही, तब्येता खराब होत आहे. आणि उन्हाळ्यात लोक माणसासाठी थंडगार पाणी विकतचं लावतात आणि आम्हाला फुकट, आम्ही पैसे भरून आम्हाला पाणी भेटत नाही. 500 रुपये महिना कटून आमचा आम्हाला 15 दिवसही पाणी नाही भेटत. आणि ते 8 दिवस झाले, 15 दिवस झाले का लाईनचं बिल कटलं, पाण्याचं बिल नाही भरलं, हेच समस्या नेहमी येतात आमच्या इथं. 10 वर्षापासून आम्हाला तेच प्रॉब्लेम आहे.
मेरा नाम रूपा राजा चावरे है। ये बिल्डिंग में मैं 2012 से रह रही, हमेशा की यही प्रॉब्लम है। महीना 2 महीने में ऐसी ऐसी प्रॉब्लम चलती रही थी। तो हमने क्या करना, हम 500 रुपये महीना देते, 15 दिन के एक दिन के आड़ हमको पानी मिलता। उसके बावजूद में भी बोलते बीएमसी वाले 4 कोटी, कोई बोलता 3 कोटी, इतना है। तो उसकी हम क्या कर सकते हैं? हमारे से जितना भरना होता महीने के, हम 500 रुपये महीना भर सकते। इसके बावजूद में बीएमसी वाले बोलते कि देखेंगे करेंगे। हमने कंप्लेंट वगैरह भी दिए, लेकिन उसका अभी तक कुछ परिणाम आया नहीं। हम आपसे से पानी भरते हैं।
वो पानी अच्छा है?
नहीं, वो अभी आप देख लीजिए वो पानी कैसा है, पीने के लिए तो बिल्कुल भी पानी नहीं है। हमको कभी कभी वो जो शुक्रवार बाजार से पानी लेकर आना पड़ता। सभी काम के लिए देर होती है हमको, खाना बनाने के लिए। घर के लोग आते, खाना नहीं बना के, नहीं पानी नहीं था, वो गए थे हापसी पे, इधर गए थे उधर गए थे पानी लाने के लिए।
माझं नाव कविता कुलकर्णी. मी कमिशनर कॉलनीमध्ये राहत आहे.
आमच्याकडे पाण्याची समस्या ही जवळपास 3 मेपासनं आहे. जवळपास एक महिना होतो आहे आता. आमच्याकडे बिलकुल पाणी नाही आहे. आम्हाला बोरिंगवरती जावं लागतं आहे. तिथे पण पाणी स्वच्छ नाही आहे. तेच पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.